आणि त्याच्या लँग्वेज.
नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत. आताच्या घडीची सगळ्यात धक्कादायक बातमी घेऊन ठाणे शहरातले आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या समोर आलेलो आहोत.
सर, त्याच्यानंतर तो
श्रीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका खाजगी शाळेमध्ये चार महिला शिक्षकांचा विनयभंग करण्यात आल्याची माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. श्रीनगर पोलीस स्टेशनच्या बाहेरची ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवतात. आता आपण बघू शकतो नक्की काय घडलेलं आहे. हे सगळं या महिला ज्या आहेत त्या आता माध्यमांसमोर सांगणार आहेत आणि नेमकं काय घडलेलं हे आपण त्यांच्याशीच बोलून जाणून घेणार आहोत. अनेक सामाजिक कार्यकर्तेही त्यांच्या मदतीसाठी पोलीस स्टेशनला आले, ते जाणून घेऊ.
थांबा आता, थांबा, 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 मी विचार, थांबा मी. मॅडम, शाळेचे जे शिक्षक आहेत, जे प्रिन्सिपल आहेत, त्यांच्या विरोधात नेमकी तुमची काय तक्रार आहे? तुम्ही पोलीस स्टेशनला आला.
सर, ते आम्हाला सतत त्रास देत असतात. ठीक आहे, काम जर काही होत नसेल तर त्यांनी बोललं तर ते बरोबर आहे, पण काम करत असतानाही ते आमच्यासोबत गैरव्यवहार करतात, चुकीचं बोलतात सर ते आम्हाला. माझ्या ज्या सहकर्मी आहेत, माझ्यासोबत ज्या काम करतात, त्यांना स्टाफ रूममध्ये येऊन ते बोलतात की तुला मी नंगी करेल आणि पायातनं चप्पल काढून तिला दाखवतात. तर मी त्यांना सिनियर या नात्याने सांगते, सर असं बोलू नका, आपण शिक्षक आहोत. तर ते मला त्यांचा मुलगा त्यांच्या मागे सपोर्ट करत असतो, ज्याचं नाव आशुतोष मिश्रा आहे. तो म्हणतो आपको बोला जा रहा है क्या? त्यांच्या बाजूला त्याची मिसेस प्रिया मिश्रा उभी असते, ती बोलते सर की मी म्हटलं तुम्हाला जर असं बोललं तर ती म्हणते तमीज तमीज. म्हटलं तुमची असं नाही ना सर, त्या पण एक स्त्री आहेत.
लिमिट में रहो.
तर त्यावेळेस ते आम्हाला खूप घाणेरड्या प्रकारच्या शिव्या देऊन त्या ठिकाणून गप चप बोलतात. आमचे मोबाईल मागतात, आमचे मोबाईल चेकिंग करतात, आम्हाला म्हणतात की आपको एरिया में, त्यांची भाषा सर, गंधवा देंगे, चढवा देंगे, काय बोलतात यूपी,
यूपी वाले लैंग्वेज मध्ये
मुंह दिखाने के लायक नहीं
हा
तुम
रहोगे,
यूपी वाले मुंह दिखाने लायक नहीं रहोगे कहीं,
लोगों को गनवा दूंगा और ये एरिया में मुंह दिखाने तुम लोग
जी मला समजत नाही सर. हा
खाने के लायक नहीं
लायक नहीं रहोगे, यहाँ से नंगा करके तुम लोगों को भेजा जाएगा.
लायक नहीं छोड़ोगे.
भेजेंगे, ये सब बोला जाता है सर गलत गलत.
असे शब्द, चप्पल दाखवली जाते, तुम लोग पिटे जाओगे, मुंह दिखाने लायक नहीं रहोगे, अशी शिवीगाळ आम्हाला त्या संस्थेचे संस्थापक श्री रमेशचंद्र शोभनाथ मिश्रा करतात. त्याच्यानंतर त्यांचा मुलगा त्यांना प्रोटेक्ट करतो, आशुतोष मिश्रा, त्यांची सून प्रिया आशुतोष मिश्रा, ती त्यांना
प्रिया मिश्रा,
प्रिन्सिपल
प्रिन्सिपल सत्येंद्र मिश्रा.
प्रिंसिपल सत्येंद्र मिश्रा.
ते तर सर ह्या मॅडमांवर
काल
अच्छा, तुम्ही पोलीस स्टेशनला आलेला आहे, पोलिसांनी तक्रार काय केली?
अक्षरशः हात. हो सर, पोलीस आम्ही आलोय, आम्हाला 2 ते 3 तास होण्यात आले, पण अजूनही आमची तक्रार काही पूर्णपणे झाली नाहीये.
अभी हमारा तक्रार नहीं.
आम्हाला फक्त सांगितलं जाते काय झालं. आम्ही सांगतो सर आमच्यासोबत एवढं झालं, फिरवलं जातंय आम्हाला, अजूनपर्यंत आमच्यासोबत काही आम्हाला झालं नाहीये.
आमच्यावर कॉलेजमध्ये, महाविद्यालयाच्या परिसरामध्ये दबाव टाकला जातोय.
हा, खूप दबाव, आम्हाला हकलून देतात सर, बोलते तेरा
हमारा वीडियो बनाया
तेरे बाप का
बाप का है, तेरे
जाता है सर.
कॉलेज है क्या?
बाप का कॉलेज है,
अशा किती शिक्षक आहेत त्यांच्यासोबत ह्या सर्व
असं आहे सर भरपूर. पण ज्या सॅलरीमुळे घाबरून काही बोलत नाहीये, कारण हा सर आमची सॅलरी थांबवली जाते.
भरपूर आहे.
आम्ही विचारलं सर सॅलरी का म्हणून थांबवतायत, त्याचं आम्हाला काही बोला ना सर, तर ते सांगतात म्हणजे नाही बोलत, आम्ही काही बोलू शकत नाही, कारण सॅलरीचं सगळं त्यांच्या हातात आहे ना सर, किती झालं.
हाँ हाँ, सैलरी,
तो प्रश्न झाला. आम्ही कधी सूट आणि जे काही टीचर आहेत जे कधीही येत नाही कॉलेजला, कधीही शिकवत नाही सर, ते पूर्ण सॅलरी उचलतायत आरामात.
उनकी सैलरी बराबर पूर्ण और बराबर टाइम टू टाइम सैलरी
ज्युनियर कॉलेजचं काम आम्ही चौघी जणी,
पूर्ण चार्ज सर.
हम चारों करते हैं सर,
फक्त चौघी जणी.
आमच्या विद्यार्थ्यांचे जे डॉक्युमेंट आहेत, जे ऑफिसमध्ये होते, ज्या विद्यार्थ्यांनी आमच्याकडे ऍडमिशन घेतलेलं त्या विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट आम्ही व्यवस्थितरित्या कपाटीत ठेवलेले होते.
वो सारे लेके गए सर.
ते डॉक्युमेंट इथून ते घेऊन त्यांनी कुठं रात्री लंपास केले.
रात्रीच्या अंधारात
किधर लेके गए पता नहीं.
और सर हमें,
किया जाता है, ये भी आपकी तक्रार है.
हा हा
हाँ सर.
क्या होता है?
कंप्लेंट नहीं ले रही पुलिस, क्या बोल रहे पुलिस?
क्या सर?
पुलिस क्या बोल रही है?
पुलिस अभी लिख रहे है, वो लिख रहा है, बोले कि अभी लिख ही रहा है, वो अभी चालू ही है उनका लिखना सर.
किती वेळ झाला तुम्ही थांबले पोलीस स्टेशनला?
3-4 घंटा हो गया सर,
1.5 तो 2 तास,
2-3 घंटे
3 घंटा हो गया सर आराम से.
2-3 तास झाले.
आल्या आल्या तक्रार घेतली का?
नाही
नाही,
नहीं सर.
नाही.
और सर
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे सर.
हा हा
आम्हाला न्याय पाहिजे.
मी आणि
बोला ना, थांबा ना.
सत्येंद्र मिश्रा ने
पाठव ना.
माझी सहकारी जर समोरचा माणूस व्हिडिओ काढतोय आणि जर आम्ही आमच्या स्वसंरक्षणासाठी व्हिडिओ काढले तर त्याच्यात गैर काय?
वो सर ऑफिस में बुलाते हैं, हमारा वीडियो निकालते हैं
आमच्या हातातून मोबाईल घेताना
ऑफिस में
कि डॉक्यूमेंट्स आप लोगों ने रखा है, आप लोग निकालते
अंगावर असा हात लावला जातो, काय त्याला अर्थ आहे?
नोट सोडल्या जातात.
थे, आप लोग देखोगे, आप लोग
हा,
हाँ, ऑफिस में बुलाते हैं और हमारे जो अध्यक्ष सर है वो ऐसे मोबाइल लेके बैठते हैं ऐसे, और हमको पूछते हैं आप मोबाइल लिए हो क्या,
जवाबदार हो, जबकि वो डॉक्यूमेंट सारे लेके गए सर. इनका और मुझे बुला करके ऑफिस में बोलते हैं कि है ना डॉक्यूमेंट आप लोग, आप दोनों देखते थे ना रजिस्टर वगैरह, तो आप लोग दोगे, हम कहाँ से देंगे सर जब आप लेके चले गए.
हम कहाँ से लाके देंगे जब आप लेके चले गए यहाँ से, तो
उसका हमारे पास वीडियो है सर.
पॅरेंट्स आम्हाला येऊन त्रास देत आहे. पॅरेंट्स म्हणतात ऍडमिशन तुमच्याकडे घेतले, डॉक्युमेंट द्या. आता देणार कुठून सर डॉक्युमेंट?
डॉक्यूमेंट आप दो, हम कहाँ से देंगे?
मुलं म्हणतात त्यांच्या
और सत्येंद्र मिश्रा सर ने इन दोनों के ऊपर
विनयभंगाचा प्रकार.
ये मॅडम हम दोनों
ऐसा हाथ मारा है ना, वीडियो बना रहे तो
हम वीडियो रिकॉर्ड कर रहे थे, हम वीडियो रिकॉर्ड कर रहे थे तो बोलते कि वीडियो रिकॉर्ड करके क्या होगा, हाथ मारे और हाथ हमको यहाँ पे आके लगा सर. वो खुद के सेफ्टी के लिए वीडियो रिकॉर्ड कर रहे हैं, लेकिन हम नहीं यूज कर सकते सर, हम भी कर सकते हैं, हम भी अपनी सेफ्टी के लिए वीडियो रिकॉर्ड कर सकते हैं.
अभी क्या मांग रहे हैं कि किस तरीके से पुलिस ने गुन्हा दाखिल करना चाहिए?
हम यहाँ पे गुना दाखिल करने के लिए आए, हमको 2-3 घंटे हो गए सर, लेकिन अभी तक हमारा कंप्लेन कंप्लीट नहीं हुआ, अभी तक नहीं हुआ, अभी तक भी चल ही रहा है वो, लेकिन हमको लग ही नहीं रहा है कि हमको न्याय मिलेगा.
आम्हाला काही त्याच्यामध्ये वाटत नाहीये, कारण असं वाटत नाही की आम्हाला न्याय मिळेल. खूप दबाव दिला जातोय.
दहशत निर्माण करतायत सर,
पोलिसांवरती दबाव आहे शाळेचा,
हो
हो,
वाटतं पोलिसांवर दबाव आहे.
हो हो.
दहशत निर्माण करतायत महाविद्यालयामध्ये सर. आमच्यामध्ये
डराया जाता है हमको, धमकाया जाता है.
खूप.
घाबरवलं जातं आम्हा लोकांना तिकडे. हा,
आम्ही टायमावर येतो, टायमावर जातो.
क्लास में आते आते वीडियो बनाया जाता है.
उशीर झालेल्या विद्यार्थिनींना गेटाच्या बाहेर ठेवलं जातं, लॉक केलं जातो गेट. उद्याला विद्यार्थिनी जर कॉलेजच्या प्रिमायसेसच्या बाहेर राहिल्या तर त्यांना काय झालं तर संस्था जबाबदार आहे का?
दो
ओरल
मुख्याध्यापक जबाबदार आहे का? त्याला घेणार का विद्यार्थिनींची जबाबदारी? जर विद्यार्थिनी सपोज एखाद्या विद्यार्थिनीला 7:15चं कॉलेज आहे, थोडा 2-5 मिनिटं उशीर झाला तर आपली जबाबदारी आहे ना तिला आतमध्ये घ्यायचं.
बच्चों को कुछ हो गया तो
पालक विद्यार्थ्यांना शिक्षकांच्या जबाबदारीवर पाठवतात की नाही महाविद्यालयामध्ये? हा,
आजपासून सर 12वी बोर्डाच्या एक्झाम चालू झालेल्या आहे. बोर्डाच्या एक्झाम चालू असताना प्रिया मिश्रा, आशुतोष मिश्रा वर्गामध्ये येऊन मुलांना खूप त्रास दिला. मुलांना त्या ठिकाणाहून घेऊन तिकडच्या शाळेमध्ये घेऊन गेले. त्यांना सांगतात की आमच्या हातामध्ये सगळे मार्क्स आहेत, ह्या कोणी नाहीये, त्यांच्याकडे बघायचं नाही. आम्हाला ओरलचे पेपर सुद्धा दिले जात नाही. आम्ही विषय टीचर आहोत तरी आम्हाला खूप प्रकारे त्रास दिला जातोय सर. आम्ही 12-13 वर्षापासून त्या शाळेत काम करतोय आणि हे सहन करत आलो आणि आता सहन करण्याची क्षमता संपली.
और कंपनी
नोकरी गेली तरी चालेल सर, पण आता सहन नाही होणार सर.
नाही होणार आहे सहन आता आम्हाला.
हो.
नहीं होगा.
आमच्या जीवाला त्या महाविद्यालयामध्ये धोका आहे.
बस.
सेफ नहीं है सर वहाँ पे हम.
हा, अजिबात सेफ नाहीये तिथे आम्ही.
हम सेफ नहीं है, हम सेफ नहीं है सर वहाँ पे.
नक्कीच हा धक्कादायक प्रकार आपण बघू शकतो घडलेला आहे आणि महिला बराच वेळ झाला इथे आल्या, त्यांची सुरुवातीला कंप्लीट घेतली नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि श्रीनगर पोलीस स्टेशनच्या बाहेरची सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. आणि समोरच्या दृश्यांमध्ये ज्या महिला आपल्याला पाहायला मिळतात त्याच पीडित महिला आहेत, त्यांनी आता माध्यमांसमोर येत त्यांचं सगळं म्हणणं जे आहे ते मांडलेलं आहे. आणि आता या घटनेनंतर पोलिसांची भूमिकाही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पोलीस स्टेशनच्या बाहेरून आपण बघू शकतो बराच वेळ या महिलांना इथे थांबवून ठेवण्यात आलेलं. जेव्हा इथे माध्यम प्रतिनिधी आले त्याच्यानंतर त्यांची कंप्लेंट घ्यायला जी आहे ती सुरुवात केली आणि अद्यापही पोलिसांनी ॲक्शन घेतलेली नाही आहे असं सांगण्यात येते. आणि या महिला आपण बघू शकतो पोलीस स्टेशनच्या बाहेर न्यायाच्या प्रतीक्षात थांबलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण बघू शकतो पोलीस स्टेशनच्या आतमध्ये जाऊन या महिला ज्या आहेत अनेक सामाजिक कार्यकर्तेही त्यांच्या मदतीसाठी इथे आलेले आहेत आणि FIR नोंदविण्यासाठी आता पोलीस स्टेशनमध्ये ते जाताना आपल्याला पाहायला मिळतात. या घटनेनंतर संपूर्ण या परिसरामध्ये असंतोष पसरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. श्रीनगर पोलीस स्टेशनच्या मधली ही सगळी दृश्य आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पोहोचवत आहोत. पोलिसांनी बराच वेळ <clears throat> आम्हाला थांबवून ठेवल्याची तक्रार जी आहे ती या पीडित महिलांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्या संपूर्ण प्रकरणावर ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आमचं लक्ष असणार आहे आणि या संपूर्ण घडामोडीतली प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हला फॉलो करा. नमस्कार.